झालं. पूर्ण आमची बिकट परिस्थिती झालेली आहे. कर्जाचं डोंगर वाढत चाललेलं आहे. प्रशासनानं आम्हाला तातडीनं ही निधी मिळवून द्यावे ही आमची कळकळीची विनंती आहे. हात जोडून सगळ्या प्रशासनाला आम्ही सांगतो, आम्हाला ताबडतोब ही करून द्यावे. आम्हाला लय अवघड झालं.
प्रशासनानं नाही पंच केली तर आम्हाला कलेक्टर ऑफिसवर उपोषण करणे हे असं तर माराच लागलोय. मग आता बिन पाण्याचं मारायची पाळी आहे, म्हणजे अन्न पाणी हे करून आम्हाला मारा लागणार आहे. मग काय, कारण असं तर जगणारच नाही आम्ही आत.
दर्शक हो नमस्कार. Solapur Timesच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आम्ही आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. राज्यात कधी नव्हे ते इतका पाऊस, अतिवृष्टी झालेला आहे. सीना नदीला आलेला पूर आपण पाहतोयच. इतर पिकांची नुकसान भरपाई पंचनामे चालू आहेत किंवा करू असं आश्वासन खरं तर प्रशासनाकडून देण्यात आलेत आणि काही ठिकाणी सुरू देखील झालेलं आहे. परंतु द्राक्ष शेतकऱ्यांचं काय, कारण द्राक्ष असू दे, डाळिंब असू दे, या फळबागांना मोठ्या प्रमाणात खर्च असतोय आणि या पावसामुळे, या पावसाळ्यात जास्त पाऊस झाल्यामुळे द्राक्ष पिकाचंही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. एकंदरीत शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत, कशा पद्धतीने त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यांची मागणी काय आहे ते आपण एकंदरीत या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेऊयात. चला तर मग शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल एकंदरीत काय परिस्थिती?
एकंदरीत सरकार मायबाप बघा काय अवस्था झाली आहे. ग्रामीण भागात पुराणा हाहाकार माजला आहे. लोकांना राहायला घरदार नाही, ते सगळी लोक गुरं जनावरं वाहून गेली. ह्याच्याबरोबर लोकांच्या फळबागा, ऊसं इतराचं इतकं भयानक नुकसान झालं आहे. त्यातल्या त्या द्राक्ष बागायतदार तर पाक कोलमडला आहे. गेल्या वर्षी माल नाही म्हणून द्राक्ष बागायतदार घाईकुतीला आलेला, ह्या वर्षी काय तर आशेनं राहील म्हणून त्यानं करायला गेलं तर आज ह्या काडीला पानसुद्धा शिल्लक राहिलं नाही. पूर्ण काड्या ज्या काड्या हिरव्या राहिल्या त्या काय शेतकऱ्यांना करायचं? गर्भधारणा नाही झाली तर ह्याला माल लागू शकत नाही. मग ह्या शेतकऱ्यांना काय करणार काय तुम्ही? ही जर अशी अवस्था आली तर ह्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही ह्या शेतकऱ्याला. ह्या चालू सीझनला इतकी भयानक अवस्था झाली आहे शेतकऱ्याची की फळबागा पाक कोलमडून पडल्या, त्या सगळ्या उचकळून सगळं लोखंड सगळं वाहून गेलं आणि इतर गुरं ढोराशींचं तर काय आतोनात नुकसान झालेलं आहे.
प्रशासनाकडे काय तुमची मागणी?
प्रशासनाकडे आता आमची एकच मागणी आहे, लेखी पत्र पंचनामा नाही. आमचा एक माणूस आज 10 दिवस झाला आमच्या गावात पाणी आहे, तर प्रशासनाचा एक माणूस आला नाही. पालकमंत्री कोण आहे हे अजून आम्हाला माहिती नाही. पालकमंत्री सुद्धा आमच्या गावाला आला नाही. कलेक्टरचा माणूस नाही जागेवर कोण आला, मागाचं कोण आला. गाव लेवल जय त्याचं जय त्याचं भागवाभागी करले ते लोक एकूणमेकाचा सहारा घ्यायले ते, पण प्रशासनाची 5 रुपयाची मदत अजून आम्हाला कोणाला झालेली नाही. आणि अशी जर नाही झाली तर येत्या 4 दिवसात आम्ही कलेक्टर आणि पालकमंत्र्या घरासमोर आत्मदहन केल्याशिवाय दुसरा आम्हाला पर्याय नाही काय.
एकंदरीत खरं तर बाग छाटणीपासून पीक हातात येईपर्यंत कशा पद्धतीने आणि किती खर्च केला जातो?
बाग आज जर आम्ही ही पकडली समजा धरली तर ह्या बागेला फळ लागू किंवा न लागू एकरी 2 लाख रुपये खर्च येतो त्या बागेला. आणि गेल्या वर्षी पण फळ नव्हतं, आता ह्या वर्षी तर आज काडी परिपक्व होत नाही, फळाची तर गॅरंटीच नाही आणि नाही लागलं म्हणून खर्च न करता का थांबून चालत नाही. पुढच्या वर्षी शेतकरी अपेक्षा आहे म्हणून त्यानं पुढच्या वर्षीसाठी अजून कष्ट करत राहायचं आहे आणि खर्च करत राहायचा आहे. औषधाचा भाव गगनाला भिडल्यात, मजुरी भरमसाठ वाढली आहे आणि शेतकऱ्या मालाला 20 रुपये आज 10 वर्षाखाली द्राक्ष 20 रुपये जात होते आणि अजून बी 20 रुपये जाते आहे. त्यानं कुठल्या स्टेजला जायचं आणि काय निर्णय घ्यायचा शेतकऱ्यांना सांगा. भयानक अवस्था झाली आहे.
संदीप अर्जुन अवताडे. आमच्याकडे 4 एकर द्राक्षाची बाग आहे. 13 मे पासून पाऊस चालू आहे आमच्या भागात, म्हणजे कंटिन्यू पाऊस आहे. आणि ज्यावेळेस मला गर्भधारणेची छाटणी आपण करतोय, म्हणजे काडी तयार करण्याची, तो वेळेपासून पाऊस आहे, त्यामुळे गर्भधारणाच नीट झालेली नाही. आणि प्रशासनाचं ते जे त्यांचं मिलीमीटरचं पावसाचं जे आहे, बाबा एवढं पडलं तरच आपण ह्याचं पंचनामा करू शकतो. आणि आमचा जो सर्कल आहे तो अजून त्या ह्याच्यात नाही, म्हणजे मिलीमीटर 60 मिलीमीटरचं असं काय त्यांचं जे आहे त्या ह्याच्यात अजून नाही. आणि मग रोजच आमच्या 40 मिलीमीटर पाऊस पडतोय, 60चं त्यांचं कधी होणार आहे? त्यामुळं ह्याची गर्भधारणाच नाही, अवेळी पानगळ झाली, मॅच्युरिटी काडीची झालीच नाही. त्यामुळं मालाची तर शक्यताच नाही. पण पंचनाम्याचा विषय घेतला तर एवढा पाऊसच नाही म्हणतात मग. आणि हां, हे सर्कल आमचं तेवढ्या मिलीमीटरमध्ये बसलं नाही म्हणते, त्यामुळे ह्याची शासनाची जी मदत मिळणार आहे, ह्याचं पंचनामा झालं पाहिजे, ती मिळलं पाहिजे आम्हाला काहीतरी. कारण आतून नुकसान, नदीकाठच्या भागात तर पूर्ण झोपलेत शेतकऱ्यांचं, तर म्हणजे भयानक नुकसान आहे. आता हे गेल्या वर्षी फेल गेले आणि ह्या वर्षी पण ह्यातच गेले. आता ते
बागामध्ये पाण्यासाठी तर काय परिणाम होतो बागेचा?
पूर्ण म्हणजे ब्लॉक आहे, पूर्ण कुजून गेले मुळे. त्यामुळं ही जी फुटणं, ह्याचं घड निर्मिती, घड टिकणं, हे सगळं त्या कुजले म्हणजे मुळीच्या आणि झाडाच्या स्टोरेजवर, ह्याने जे 5 महिने स्टोरेज केले त्याच्यावर आहे. 5 महिने झालं पाऊसच पडतो, त्यामुळे स्टोरेजच नाही झाडात. पण आम्ही यांची वाट बघतो की बाबा कधी आमचं पंचनामा होतील, काय ह्यांची मदत होईल. ह्यांची मदत तर काय तेवढी पुरेशी नाहीच, पण काहीतरी आधार म्हणून सुद्धा नाही ना. अधिकारी वरच्या भागाचा वगैरे हा तर विषयच नाही इकडे काय असं.
प्रशासनाकडे काय मागणी असेल तुमची किंवा भावना काय? जर समजा प्रशासनानं पंचनामे नाही केले तर काय तुमची भूमिका असणार आहे?
प्रशासनानं नाही पंच केले तर आम्हाला कलेक्टर ऑफिसवर उपोषण करणे हे असं तर माराच लागलोय. मग आता बिन पाण्याचं मारायची पाळी आहे, म्हणजे अन्न पाणी हे करून आम्हाला मारा लागणार आहे मग काय, कारण असं तर जगणारच नाही आम्ही ह्यात.
सांगाल एकंदरीत?
स्वामना अवताडे, मुक्काम पोस्ट विरवडे बुद्रुक, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझी 10 एकर द्राक्ष बाग आहे. माझी काडी तयार करण्याची छाटणी 5 मेच्या दरम्यान घेतली होती. तेव्हापासून पहिले 1 ते 30 दिवस जे काडी तयार होते, सबकिनचा स्प्रेड असतो, तिथून ते सबकिन पूर्ण होईपर्यंत सततचा पाऊस.
सूर्यप्रकाशाची कमतरता न बसल्यामुळे तिथे गर्भधारणा होत नाही. कितीही 6BA युरासिलचा स्प्रे घेऊन, झिरोबाउनचा स्प्रे घेऊन सुद्धा तिथे गर्भधारणा होत झालेली नाही. मी तपासणी आणि ते बघितलं तर डोळ्यामध्ये त्या प्रकारची गर्भधारणा झालेली नाही. तिथं आम्ही बेसो डोस टाकला, त्याचा खर्च वेगळाच, गावखत टाकला त्याचा खर्च वेगळाच. आणि अशा पाण्याच्या परिस्थितीमध्ये मुळीची जी कार्य करण्याची क्षमता आहे, मुळीद्वारे जे पानाकडे जे अन्नद्रव्य जाणार आहे त्याच्या कमतरतेमुळं गर्भधारणा होत नाही. त्याच्यामुळे त्याचा परिणाम आता ह्या चालू सीझनमध्ये जे आपण छाटणी करणार ऑक्टोबर छाटणी, ह्याला परिणाम पडतो. त्याचा मग माल विरणे, गोळीघड होणे अशा प्रकारे होत असल्यामुळं ह्यांचं आम्हा शेतकऱ्यांचं खूप नुकसान होत आहे. आणि आजपर्यंत आमच्या गावाला कुठलाही निधी आलेला नाही. आसपासच्या आमचं कामती सर्कल सोडलं तर सगळ्या गावांना त्याचा निधी मिळाला आहे आजपर्यंत नुकसान भरपाई, परंतु आमच्या कामती सर्कलला कोणाही शासकीय अधिकाऱ्यांचं लक्ष नाही.
सीना नदीमध्ये अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
मग
निम्म्या गावाला याचा तडाखा बसलेला आहे. किंवा प्रशासनानं किंवा मंडल अधिकाऱ्याने किंवा इथे तलाट्याने किंवा भेटी काय दिले किंवा प्रशासनाने काय कळलं?
होय, तलाठी ग्रामसेवक पण ते डोळं पुसण्याचं काम चालू आहे. त्याचा भरीव निधी आजपर्यंत आमच्या गावाला कुठलाही मिळालेला नाही. आणि त्यातल्या त्यात हे ऊस, सोयाबीन, उडीद असे बरेचसे पिकं आमचे नासधूस झालेत. आमच्या गावाला तसं 20% गावाचं नुकसान झाले, परंतु शेतीचं क्षेत्र भरपूर असल्यामुळं तो पूर्ण 80% क्षेत्र आमचं ऊसाचं असू द्या किंवा इतर पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यात मग द्राक्ष बाग आहे, पेरू आहे, डाळिंब आहे. मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आम्ही ह्या प्रीला ह्या स्टेजला आलो की नाही आम्हाला निधी मिळाला किंवा शासनाचा निधी नाही जर मिळाला तर आम्ही डायरेक्ट कलेक्टर जिल्हाधिकाऱ्यांच्या दरवाज्यात जाऊन उपोषण करण्यास तयार आहे.
पंचनामे न केल्यास आवाज बंद करा. पंचनामा ना
नुकसानीमध्ये जर आमच्या शेतकऱ्यांचे पंचनामे नाही झालेच तर आम्ही कामती गटातील गणातील सर्व शेतकरी मिळून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषण करणार याची तयारी आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी केलेली आहे.
गणेश काकडे, विरवडे बुद्रुक. ही माझी द्राक्ष बाग आहे. गेल्या वर्षी पण फेल होती. आशेनं ह्या वर्षी चांगली सांभाळली, पण ह्या वर्षी पाण्यामुळे अजून त्याला पाऊस पडला, हे झालं, त्याला नाही लागलं. कर्जाचा डोंगर वाढत चाललाय आणि बँकेच्या नोटिसा या लागल्या, त्या बँकेचा भरणा होईल नाही. आणि ह्या वर्षी होईल, पुढल्या वर्षी होईल होईल म्हणत म्हणत कर्जाचा डोंगर भरमसाठ वाढत चालला इकडं. आणि पाणी साठल्यामुळं मुळं ही ही झाली, ती सडले ती. त्यामुळे ह्या वर्षी पण काय वाटत नाही की माल लागेल. त्यामुळं पंचनामा तातडीनं करावं ही अपेक्षा आहे.
खरं तर.
झालेलं होतं. त्या टायमाला काय तर मदत दिलेली होती. पाच एकर बाग आहे. गेल्या वर्षी पाणी पिकांना फेल गेली होती. आतासुद्धा त्या मार्गाला ते 15 तारखेपासून, 15 मेपासून पाऊस असल्यामुळं काडी पक्व झाली नाही, सगळे हे झाले आहे.
त्यामुळं पिकाची गॅरंटी नाही. तरी आम्हाला ह्यासाठी उपोषण करायची पाळी येईल. तरी आम्हाला शासनाने न्याय द्यावा, आमची एवढी विनंती आहे.
एकंदरीत किंवा प्रशासनाकडे तुमची काय मागणी आहे?
माझी 3 एकर द्राक्षाची बाग आहे. मी शिरापूर गावचा विठ्ठल पंडित चव्हाण शेतकरी आहे. माझी गेल्या वर्षी बी अशी माझी बागेचं पाचवं पीक आहे. कोरोनाच्या काळात बी आमचं काही झालेलं नाही कोरोनापासनं. आत्ता बी आमच्या बागेची परिस्थिती पूर्ण नदीच्या पाण्यानं आणि वरल्या पावसाच्या ह्यानं पूर्ण आमची बिकट परिस्थिती झालेली आहे. कर्जाचं डोंगर वाढत चाललेलं आहे. प्रशासनानं आम्हाला तातडीनं ही निधी मिळवून द्यावे ही आमची कळकळीची विनंती आहे. हात जोडून सगळ्या प्रशासनाला आम्ही सांगतो, आम्हाला ताबडतोब ही करून द्यावे. आम्हाला लय अवघड झालं.